सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चार ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चार ऑगस्ट चार ऑगस्ट हा आंतरराष्ट्रीय घुबड जनजागृती दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक घुबड दिन. तर या दिवशी हा दिवस घुबडांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. घुबड हे निशाचर पक्षी आहे आणि ते अनेक संस्कृतीमध्ये महत्त्वाचे मानले जातात. काही संस्कृतीमध्ये घुबडांना ज्ञान, बुद्धी आणि गूढ ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. घुबडांना अनेकदा देवी सरस्वतीशी संबंधित मानले जाते, जी ज्ञान, बुद्धी आणि कलेची देवी आहे. काही लोक घुबडांना शुभ मानतात आणि ते दिसल्यास किंवा त्यांचा आवाज ऐकू आल्यास ते शुभ संकेत मानतात. या दिवसाच्या निमित्ताने घुबडांच्या संरक्षणासाठी जनजागृती केली जाते. आता आपण चार ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. अठराशे चोपन्न जपानच्या जहाजातून अधिकृतपणे हिनोमारू ध्वज वापरण्यास सुरुवात झाली. एकोणीसशे चौदा पहिले महायुद्ध, जर्मनीने बेल्जियमवर चढाई केली. प्रत्युत्तरादाखल युनायटेड किंगडमने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारले. अमेरिकेचे तटस्थ असल्याचे अमेरिकेने जाहीर केले. एकोणीसशे चोवीस सोव्हिएत युनियन व मेक्सिकोमध्ये राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. एकोणीसशे सत्तेचाळीस जपानच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. एकोणीसशे छप्पन्न भाभा अणुशक्ती केंद्र तुर्भे येथे अप्सरा ही भारताची सहावी अणुभट्टी कार्यान्वित झाली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी अपर व्होल्टा या देशाचे नाव बदलून बुकिना फासो असे करण्यात आले. एकोणीसशे त्र्याण्णव राजेंद्र खंडेलवाल या पुण्याच्या अपंग परंतु जिद्दी साहसवीराने समुद्रसपाटीपासून अठरा हजार तीनशे त्र्याऐंशी फुटावर असलेली खारदुंग ला ही खिंड आपल्या चार सहकाऱ्यांसह स्कूटरवरून पार केली. त्यांच्या या कामगिरीची गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव फिलिपाईन्सच्या माजी अध्यक्षा कोराझॉन ॲक्विनो यांना आंतरराष्ट्रीय सामंजस्यासाठीचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर. दोन हजार एक मरणोत्तर त्वचा दान करून दुसऱ्यांना जीवनदान देणारी भारतातील पहिली स्किन बँक मुंबई येथील लोकमान्य टिळक रुग्णालयात स्थापन झाली. दोन हजार सात नासाचे फिनिक्स हे अंतराळयान प्रक्षेपित करण्यात आले. दोन हजार वीस बेरूत, लेबनॉन स्फोट येथे झालेल्या भीषण स्फोटामध्ये किमान दोनशे वीस लोकांचे निधन तर तीन लाखापेक्षा जास्त लोक बेघर झाले. एकोणीसशे पंधरा पहिले महायुद्ध, एकोणीसशे पंधराची ग्रेट रिट्रीट, जर्मन सैन्याने वॉर्सावर कब्जा केला. सतराशे शहाण्णव फ्रेंच क्रांतिकारक युद्ध, लोनाटोची लढाई, नेपोलियन इटलीच्या फ्रेंच सैन्याला विजय मिळवून दिला. सतराशे त्र्याऐंशी माउंट असामा, जपान ज्वालामुखी येथे झालेल्या उद्रेकामध्ये किमान चौदाशे लोकांचे निधन. आता आपण चार ऑगस्ट रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे तीस पानिपतच्या तिसऱ्या युद्धातील सरसेनापती सदाशिवराव भाऊ यांचा जन्म. अठराशे एकवीस लुई व्हिटॉन कंपनीचे निर्माते लुई व्हिटॉन यांचा जन्म. अठराशे चौतीस ब्रिटिश गणितज्ञ जॉन वेन यांचा जन्म. अठराशे पंचेचाळीस कायदेपंडित, समाजसुधारक व राजकीय नेते, उत्तम प्रशार प्रशासक व काँग्रेसचे एक संस्थापक सर फिरोजशाह मेहता यांचा जन्म. अठराशे त्रेसष्ट पतंजलीच्या संस्कृत महाभाष्याचा मराठीत अनुवाद करणारे विद्वान महा महोपाध्याय वासुदेवशास्त्री अभ्यंकर यांचा जन्म. अठराशे अठ्ठ्याऐंशी भारतीय धर्म ताहेर सैफुद्दीन यांचा जन्म. अठराशे चौऱ्याण्णव साहित्यिक व वक्ते नारायण सीताराम तथा ना सी फडके यांचा जन्म. एकोणीसशे एकोणतीस पार्श्वगायक, संगीतकार, गीतकार, निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता व पटकथा लेखक आभासकुमार गांगुली तथा किशोर कुमार यांचा जन्म. एकोणीसशे एकतीस यष्टीरक्षक आणि फलंदाज नरेन ताम्हणे यांचा जन्म. एकोणीसशे पन्नास भारतीय वकील आणि राजकारणी एन रंगास्वामी यांचा जन्म. एकोणीसशे एकसष्ट अमेरिकेचे चव्वेचाळीसवे आणि पहिले कृष्णवर्णीय राज राष्ट्राध्यक्ष, नोबेल पारितोषिक विजेते बराक ओबामा यांचा जन्म. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर भारतीय राजकारणी संदीप नाईक यांचा जन्म. एकोणीसशे पंच्याहत्तर फिनलंड देशाचे उपपंतप्रधान राजकारणी जुत्ता उर्पिलेने यांचा जन्म. एकोणीसशे अडुसष्ट भारतीय क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक अबे कुरुविला यांचा जन्म. एकोणीसशे पासष्ट स्वीडन देशाचे बेचाळीसवे पंतप्रधान, स्वीडिश सैनिक आणि राजकारणी फ्रेडरिक रेनफेल्ट यांचा जन्म. एकोणीसशे पासष्ट भारतीय चित्रपट दिग्दर्शक, पटकथा लेखक, निर्माते, संगीतकार आणि पार्श्वगायक विशाल भारद्वाज यांचा जन्म. एकोणीसशे चोपन्न युक्रेन देशाचे अकरावे पंतप्रधान, अभिनेते आणि राजकारणी अनातोली किनाख यांचा जन्म. एकोणीसशे त्रेचाळीस अस्टुरियस प्रांताचे सहावे अध्यक्ष, स्पॅनिश राजकारणी व्हिसेंट अल्वारेझ अरेसेस यांचा जन्म. एकोणीसशे त्रेचाळीस भारतीय क्रिकेट खेळाडू हैदर अली यांचा जन्म.
एकोणावीसशे बेचाळीस न्यूझीलंड देशाचे बत्तीसवे पंतप्रधान, वकील आणि राजकारणी डेव्हिड लँगे यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणचाळीस भारतीय पाकिस्तानी कवी आणि राजकारणी अमीन फहीम यांचा जन्म. एकोणीसशे बत्तीस चीन देशाचे पर्यावरणवादी फ्रेंड्स ऑफ नेचरचे संस्थापक लिऑंग कॉंगझिरे यांचा जन्म. एकोणीसशे एकतीस महाराष्ट्राचे दहावे मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा जन्म. एकोणीसशे एकोणतीस तामिळनाडू भारतातील मृदंगम कलाकार वेल्लोर जी रामभद्रन यांचा जन्म. एकोणीसशे पंधरा अमेरिकन उद्योगपती एव्हिस रेंट अ कार सिस्टीमचे संस्थापक वॉरन एव्हिस यांचा जन्म. एकोणीसशे पाच झांझिबार देशाचे पहिले अध्यक्ष अबिद कारुमे यांचा जन्म. एकोणावीसशे युनायटेड किंगडमच्या महाराणी राणी एलिझाबेथ यांचा जन्म. अठराशे अडुसष्ट भारतीय तत्त्वज्ञ, योगी आणि गुरु मास्टर सी व्ही व्ही रा यांचा जन्म. अठराशे एकसष्ट लायबेरिया देशाचे सोळावे अध्यक्ष डॅनियल एडवर्ड हॉवर्ड यांचा जन्म. अठराशे एकोणसाठ नॉर्वेजियन कादंबरीकार, कवी आणि नाटककार, नोबेल पुरस्कार कनुत हमसून यांचा जन्म. पंधराशे बावीस मेवाड देशाचे राजा उदयसिंग दोन यांचा जन्म. बाराशे एक्क्याऐंशी युआन देशाचे सम्राट कुलुंग खान यांचा जन्म. आता आपण चार ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. दोनशे एकवीस चिनी सम्राज्ञी लेडी जेन यांचे निधन. एक हजार साठ फ्रान्सचा राजा हेनरी पहिला यांचे निधन. अठराशे पंच्याहत्तर डॅनिश परिकथा लेखक हान्स अँडरसन यांचे निधन. एकोणीसशे सदतीस पाच प्राच्यविद्या पंडित व कायदेतज्ज्ञ डॉक्टर काशीप्रसाद जायस्वाल यांचे निधन. एकोणीसशे सत्याहत्तर नोबेल पुरस्कार विजेते इंग्लिश फिजिओलॉजिस्ट एडगर अँड्रियन यांचे निधन. एकोणीसशे सत्त्याण्णव एकशे बावीस वर्ष आणि एकशे चौसष्ट दिवस जगलेली फ्रेंच महिला जीन का काल्मेट यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय चित्रपट दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथा लेखक जी एस पणिकर यांचे निधन. दोन हजार वीस महाराष्ट्राचे दहावे मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे निधन. दोन हजार सहा भारतीय लेखक व राजकारणी नंदिनी सतपथी यांचे निधन. एकोणीसशे सत्तावन्न ब्राझील देशाचे तेरावे राष्ट्रपती, वकील आणि राजकारणी वॉशिंग्टन लुईस यांचे निधन. सतराशे अठरा रिमोस्की देशाचे फ्रेंच कॅनेडियन संस्थापक रेने लेपेज डी सेंट क्लेअर यांचे निधन. तेराशे पं तेराशे पंचेचाळीस इजिप्त देशाचे सुलतान अस सालिह इस्माईल यांचे निधन.
एक हजार सहा फ्रान्सचा राजा हेनरी यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चार ऑगस्टचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.